अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. देव म्हणतात, नको हो उदास, मी आहे तुझ्या आसपास. मला ओळख, मी आहे तुझाच. बाळा, आजचा हा संदेश तुझ्यापर्यंत येणे म्हणजे तुझ्या भाग्याचे द्वार उघडणे होय. किती प्रतीक्षा केली आहेस, किती कष्ट घेतले आहेस, किती संयम ठेवला आहे हे मला माहीत आहे. मला वेगळे काही सांगण्याची आवश्यकता नाही. मी ते सर्व काही पाहू शकतो. तुझ्या दिशेने आशीर्वाद येत आहेत. तुम्ही केलेली प्रतीक्षा आता संपणार आहे. तुम्ही खूप काही दिवस असे पाहिले असतील ज्यात तुम्हाला कधी अधिक कष्ट करावे लागत असून त्याचा मोबदला मनाप्रमाणे मिळत नाही. तुम्ही खूप संयम आणि धीर ठेवला आहे, पण खचून जाऊ नका. तुमचे शत्रू तुम्हाला कितीही खाली लेखोत किंवा कमी लेखोत तरीही घाबरून जाण्याचे कारण नाही. तुम्ही त्या अमर्याद आशीर्वादांना प्राप्त करत आहात. तुम्ही जर हा संदेश उघडला आहे तर आता निश्चिंत होण्याची, आशीर्वाद प्राप्त करण्याची वेळ तुमची आहे, कारण तुम्ही देवाच्या आशीर्वादाने परिपूर्ण करण्यात येणार आहात. मला माहीत आहे तुमची ऊर्जा कशी वाढवावी, तुम्हाला कोणते संकेत मिळावे आणि तुम्ही पुढे जावे यासाठी भगवंताने तुमच्यासाठी मार्ग दाखवले आहे. नामस्मरण करणे थांबवू नका. देव जेव्हा जेव्हा भगवंत तुमच्यावर आशीर्वादांचा वर्षाव करतो तेव्हा तुम्हाला अधिक काहीतरी मिळण्याची शक्यता निर्माण होते. त्यामुळे तुम्ही जे काही तुमच्या जीवनात प्रयत्न करत आहात ते करत राहा. त्यांना न थांबवता पुढे जाण्याचा प्रयत्न करत राहा. कधीकधी तुम्हाला असे वाटेल की तुम्ही हरत आहात, पण योग्य वेळेवर देवाचा न्याय तुमच्यासोबत होईल आणि तुम्ही ते आशीर्वाद प्राप्त कराल. भगवंत तुम्हाला सांगतात की आज चुकूनही या संदेशाकडे जो कोणी दुर्लक्ष करणार नाही तो माझा प्रिय बाळ त्या प्रगतीला, त्या उन्नतीला आणि त्या आनंदाला प्राप्त करणार आहे जो याआधी त्याने कधीही प्राप्त केलेला नाही. मला तुझी काळजी आहे, म्हणूनच हा संदेश तुझ्यापर्यंत पाठवण्यात आला आहे. कोट्यावधी लोकांमधून तुझी निवड करण्यात आली आहे.
जेव्हा जेव्हा भगवंत तुझ्यापर्यंत संदेश पाठवतात, काही विचार, काही आशीर्वाद आणि काही संकेत तुला प्रदान करतात, तेव्हा काही माध्यम तेव्हा काही माध्यम निवडले जाते. त्याचप्रमाणे हा संदेश तुझ्यापर्यंत येणे हे एक माध्यम आहे. बाळा, या संदेशाचा संपूर्ण शेवटपर्यंत स्वीकार कर. तू प्रामाणिक आहेस हे मला माहीत आहे, पण शत्रूंना ते सहन होत नाही, त्यांचे समाधान होत नाही जिथपर्यंत ते तुमच्यासोबत काहीतरी अशा गोष्टी करत नाहीत ज्या तुम्हाला अडवतील, ज्या तुम्हाला प्रगतीच्या आड येतील किंवा त्यांच्या मनाप्रमाणे ते तुमच्या कार्यात अडथळे निर्माण करू इच्छितात. पण तसे होणे देवाला, भगवंताला मान्य नाही, कारण तुम्ही भगवंताचे प्रिय बाळ आहात. भगवंत तेव्हाच कृपादृष्टीने तुमच्याकडे पाहतात आणि तुम्हाला आशीर्वादाने संपूर्ण भरतात, तुमच्या अशक्य गोष्टी शक्य करतात आणि तुम्हाला जीवनात उंचावतात. स्वामींचा, भगवंताचा हा संदेश तुमच्या मनाला भिडणारा, तुम्हाला न विसरता येणारा आहे. कारण जर तुम्ही एकाग्र मनाने याचे श्रवण करत असाल तर देव दिव्य आशीर्वाद पाठवतील. तुमच्या कार्यातील अडथळे दूर होतील, तुमचे शत्रू शांत होतील. तुम्ही प्रार्थना करा, मनोमन केलेली प्रार्थना भगवंतापर्यंत पोहोचते, ईश्वरापर्यंत पोहोचते. दरवेळी कधीकधी असे तुम्हाला वाटत असताना की शत्रू खूप प्रबल आहे, पण देव तुम्हाला आज आज्ञा करतात की तूच एक असा आहेस जो तुझ्या शत्रूंना हार मात देऊ शकतोस. तूच विजेता होणार आहेस, कारण तू जिंकण्यासाठी तयार केल्या जात आहेस. तू देवाचे आभार मानशील इतके आशीर्वाद तुझ्या मार्गाने येत आहेत. काळजी करू नकोस, कारण तुझा भगवंत तुझ्या पाठीशी उभा आहे. तू जेव्हा चांगले कर्म करतोस तेव्हा ते आशीर्वाद देवाकडून येतात. जेव्हा तू चांगले प्रयत्न करतोस किंवा काही चांगले विचार, चांगले करण्याचे विचार, कुणाची मदत करण्याचे विचार तुझ्या मनात वारंवार येतात, तेव्हा समजून जा की देव तुला त्या कार्यासाठी प्रेरित करत आहे. श्रद्धा ठेवा, विश्वास ठेवा, भगवंत आहे आणि भगवंतावर संपूर्ण विश्वास ठेवा, कारण भगवंत अंधकार दूर करतो आणि तुम्हाला प्रकाशाने, दिव्य प्रकाशाने भरून टाकतो. तुम्ही आज जे काही पाहत आहात, जे काही तुम्हाला मनात वाटत आहे ते स्पष्ट करा.
देवाला त्या सगळ्या गोष्टी सांगून टाका. तुमच्या मनातली भीती निघून जाईल. तुम्ही उच्च आशीर्वाद प्राप्त कराल. तुमची प्रबळ इच्छा पूर्ण होणारे आशीर्वाद तुम्हाला मिळतील. काही संघर्ष आहे, काही संताप आहेत, काही ताप आहेत, पण त्यातून मार्ग काढणारा भगवंत आपल्या सोबत आहे. या विश्वासाने पुढे पावले टाका. भगवंतावर विश्वास ठेवा, कारण भगवंत स्वतः ते सर्व काही करू शकतात जे आज तुम्हाला काही गोष्टी अशक्य वाटत असतील. स्वतःला महत्त्व द्या, इतरांना नाही. कारण इतर लोक जेव्हा तुमचे खच्चीकरण करतात, काही ठिकाणी तुम्हाला खाली दाखवण्याचा प्रयत्न करतात आणि तुम्ही जिंकू नये म्हणून काहीतरी उगाचच तुमच्या मार्गात आणून ठेवतात, तेव्हा विश्वास ठेवा की फक्त तुम्हाला काळजी घेणारा तो भगवंत आहे, तुम्हाला संकटातून बाहेर काढणारा तो भगवंत आहे आणि आशीर्वादरूपी चमत्कार देणारा तो भगवंत आहे. तेव्हा भगवंताचे नामस्मरण करा. आपल्या कार्यात जिथपर्यंत चुका होणार नाही तिथपर्यंत परमेश्वर आपली साथ देणार आहे. तेव्हा चुका करणे टाळा. अगदी प्रत्येक क्षणाला तुम्ही स्वतःला आपल्या कार्यात झोकून द्या आणि पूर्ण मनाने आपले कर्म, आपले कर्तव्य पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. कारण देव म्हणतात, जेव्हा कोणी प्रयत्न करतो त्याला मी यशस्वी करतो आणि त्याच्या आयुष्यात ते आनंद विखुरतो जे त्याला हवे आहेत. मग ते नात्यातील संबंध असोत, नाते असो, प्रेम असो किंवा तुम्हाला हवे असलेले प्रेम असो, मी ते सर्व काही तुमच्या दिशेने पाठवतो. पण जे कोणी नुसतं काही न करता देवाच्या आशेवर फक्त कर्म न करता बसून राहतात, मी त्यांची साथ सोडून जातो. कारण त्यांनी अकर्मी ही वृत्ती निवडली आहे आणि मी अकर्मीच्या सोबत नाही. तर मी जो कोणी कर्म करतो, जो प्रयत्न करतो, जो आशावादी आहे, जो निराशा मनात बाळगत नाही, जो स्वतःसाठीच नाही तर इतरांसाठी चांगले विचार करतो, मी निरंतर त्याच्यासोबत आहे. भगवंत म्हणतात, जो इतरांचे चांगले पाहतो, इतरांसाठी प्रेम वाटतो आणि इतरांच्या मनातील भीती नष्ट व्हावी म्हणून काहीतरी चांगले कर्म करतो आणि इतरांना मदतीचा हात देण्याचा प्रयत्न करतो, मी निरंतर त्याच्यासोबत असेल. मी त्याच्या पाठीशी उभा असेल. हम गया नहीं जिंदा है या माझ्या अभयवचनावर विश्वास ठेव, कारण मी निरंतर तुझी साथ देत आहे. भगवंताचा, स्वामी माऊलीचा हा दिव्य पवित्र संदेश तुमच्यापर्यंत येणे म्हणजे प्रत्यक्षात स्वामी कृपा झाल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही जर हे ऐकत आहात तर देव भगवंत तुमच्यावर आशीर्वादांचा वर्षाव करोत, तुमच्या सर्व काही चांगल्या इच्छा पूर्ण करोत, तुम्हाला तुमच्या संपूर्ण कुटुंबाला आनंदित आणि आशीर्वादाने परिपूर्ण करो, हीच भगवंत चरणी, स्वामी चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते.
Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. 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 Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ.